गेली एकवीस वर्ष मोफत सोनाई चॅरिटेबल ट्रस्ट पलूस घेऊन येत आहे खास वधूवरांसाठी सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळा. यामध्ये वधूवरांसाठी मिळणार मणिमंगळसूत्र, कपडे, संसार उपयोगी भांडी, जेवण, स्पीकर, मंडप अगदी मोफत. मग वाट कसली बघताय? आजच आपली नोंदणी करून घ्या. विवाह मुहूर्त मंगळवार दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटांनी. विवाहस्थळ माननीय श्री वसंतरावजी पोदाले शिक्षण संस्था, Samarth English Medium School, Amnapur Road, Palus. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. वनश्री नानासाहेब महाडिक यांच्या सहाव्या स्मृतिदिनानिमित्त रविवार दिनांक अकरा मे रोजी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यानिमित्त नानासाहेब महाडिक शैक्षणिक संकुल येथील त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास सकाळी दहा वाजता अभिवादन करण्यात येणार असल्याची माहिती व्यंकटेश्वरा शिक्षण संस्थेचे कार्यकारी संचालक डॉक्टर महेश जोशी यांनी दिले. यावेळी वनश्री नानासाहेब महाडिक मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीचे अध्यक्ष सतीश महाडिक, माजी नगरसेवक कपिल ओसवाल, शिराळा तालुका संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष केदार नलावडे, डॉक्टर सचिन पाटील, अमोल पडळकर, अर्जुन साळुंके यांची यावेळी उपस्थिती होती. डॉक्टर महेश जोशी यावेळी म्हणाले, वनश्री नानासाहेब महाडिक यांचे दातृत्व सर्व परिचित आहे. सर्वसामान्य जनतेला केंद्रबिंदू मानून त्यांनी केलेली वाटचाल नेहमीच अविस्मरणीय असणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने वनश्री पुरस्काराने त्यांना केलेल्या सन्मानार्थ स्मृतिदिन वृक्षारोपण करून त्यांच्या स्मृती जागवण्यात येणार आहेत. जिल्ह्यातील विविध संस्थांच्या वतीने त्यांना अभिवादन करण्यात येणार आहे. Laxman Patil, seven star news, Islampur.